सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. आम्ही नव्याने सुरू करीत असलेल्या व्हिजन आधार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित पंढरपूर या संस्थेचा उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक 25/10/2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता या शुभ मुहूर्तावर आयोजित केला आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते सौ वंदना माधव सर्वगोड. प्रमुख उपस्थिती माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे सर, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक, माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, पंढरपूर मंगळवेढाचे आमदार समाधान आवताडे, पंढरपूर मंगळवेढाचे युवक नेते भगीरथदादा भालके, मनसे नेते दिलीप धोत्रे, चेअरमन कल्याणराव काळे, भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिलदादा सावंत, डॉक्टर BP Ronge sir तसेच रुक्मिणी बँकेचे चेअरमन सुनीताताई पवार यांची प्रमुख उपस्थिती होणार आहे. तसेच विशेष सहकार्य संतोष माधव सर्वगोड, सतीश माधव सर्वगोड, सुरेंद्र नाना सावंत. आपले विनीत संस्थापक चेअरमन सोहन रामधनी जयस्वाल, संस्थेचे सचिव सूरज रामधनी जयस्वाल, युवा उद्योजक कल्पक सावंत, सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी वृंद. स्थळ श्रीमंत शंकरराव सुरवसे कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4, स्टेशन रोड, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9545768352, 9665187734.